नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला, आज मी तुम्हाला 9 इंच मापाची बाहीची कटिंग करून दाखवणार आहे. पेपर घेतलेला आहे डबल करून, ओपन बाजू समोरच्या बाजूला केलेली आणि बंद बाजू आपल्या बाजूला करून घ्यायची. डबल केलेला आहे पेपर. आपल्याला उंची घ्यायची सर्वात पहिले. आता इथे बघा, आपल्याला या पद्धतीने टेप असा ठेवायचा आणि आपल्याला खालच्या साईडला आहे ना अर्धा इंच शिलाईसाठी लागतं, तिथे पहिले मी मार्किंग करून घेते. आता हा अस्तरचा इथे आपल्याला ही ब्लाऊज किंवा ही स्लीव्ज कटिंग करायची. अस्तरच्या स्लीव्जसाठी आपल्याला अर्धा इंच खालच्या साईडला लागतं. हे बघा, चला अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी घेतलं तरी पण चालेल, पण आपण अर्धा इंच घेतलेलं इथे. आता त्याच्यानंतर जिथे अर्धा इंचला मार्किंग केली तिथून वर आपल्याला 9 इंच मार्किंग करायची. आता इथे बघा 9 इंचाला मार्किंग करते एक आणि एक अजून तिथून पुढे 9.5ला मार्किंग करते. म्हणजे आपल्याला वरती पण आपण जिथे बघा शोल्डरचे तिथे बाही जॉईन करतो तिथे पण आपल्याला अर्धा इंचाचा कपडा लागतो. म्हणजे इथे बघा आता मी लाईन ओढून घेतलेली आहे, बघू शकता. ही इथे 9 पर्यंत आहे उंची आणि इथे हे मार्जिन वरचा अर्धा इंच. आता ही बाही बघा 10 इंच झालेली आहे. आता हे बघा या पद्धतीने म्हणजे आपली 9 इंचाची बाही तयार होईल. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि हा पाठीमागचा भाग अप्पर चेस्टनुसार मी कटिंग केलेला आहे. आता हे मोजून घ्यायचं आहे आर्मोल. इथे बघा अर्धा इंच सोडून द्यायचं आहे, कारण का इथे अर्धा इंच शोल्डरमध्ये आपलं जातं म्हणून. हे बघा ते आपल्याला पकडायचं नाही. हे अर्धा इंचला मार्किंग करून घेतली आणि इथे आपली फिटिंग आहे. हे बघा इथून 1.5 इंच मी शिलाई मार्जिन पुढे घेतलेलं आहे. आता आपल्याला बघा हे मोजून घ्यायचं आहे किती भरलेलं आहे. आता मी पहिले तुम्हाला सांगितलेलं आहे हे 7.5 इंच आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवते कसं मोजायचं, बघू शकता. आता इथे बघा ही मार्किंग केली आहे ना, तिथून ह्या पद्धतीने टेप असा गोलाकार फिरवायचा. जिथे आपण मार्किंग केलेली आहे ना तिथपर्यंत किती येतं ते बघायचं. म्हणजे इथे फिटिंग आलेली आहे आपली. परत व्यवस्थित असं हे बघा इथे आता 7.5 इंच भरलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे बघा जिथे आपण वरून जी पहिली लाईन आहे ना तिथून आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे पहिले. आता आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे, आता ही 9 इंचाची लांबी आहे बाहीची, तर इथे मी कॅप हाईट 3.5 इंचाला घेतलेली. हे बघा आता इथे लाईन ओढून घ्यायची पहिले, 3.5 इंचाला मार्किंग करून लाईन ओढून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला आता इथे आपण किती मोजलं तर हे बघा 7.5 इंच मोजलं ना, तर आपल्याला इथे बघा इथे मी ही टेप बघा ह्या पद्धतीने असा ठेवायचा. ही वरची लाईन आहे ना तिथून 7.5 इंच ह्या खालच्या लाईनीपर्यंत जिथं येईल तिथे मार्किंग करायची. हे बघा इथे 7.5 इंच आलं. त्याच्या पुढे आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे 1.5 इंच, तर इथे मी 1.5 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे, बघू शकता. हे बघा, हे बघा, हे 7.5 इंच आणि पुढे 1.5 इंच. अजिबात बाही कमी पडत नाही. खूप सोप्या पद्धतीमध्ये इथे बाहीची कटिंग दाखवणार आहे. दंडघेर आहे संपूर्ण 10 इंच, तर त्याचा आपल्याला निम्मा घ्यायचा आहे 5 इंच आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच. आता आपण काय करू, ही फिटिंगची लाईन इथे आपण जोडून घेऊ पहिले आणि त्याच्या पुढे ही मार्जिनची लाईन ती पण आपण जोडून घेऊ. हे बघा झालेलं आहे इथे. आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागचा शेप द्यायचा आहे. आता तर तो इथपर्यंत द्यायचा आहे आपल्याला, फिटिंग आहे इथपर्यंतच. आता तो इथून द्यायचा आहे आपल्याला, इथून या पद्धतीने. आता इथून असं थोडासा असा आकार घ्यायचा आणि तो इथं जोडून घ्यायचा. हे बघा इथपर्यंतच, पुढे नाही जायचं आपल्याला. आता इथे मी डॉट डॉट करून घेतलं, कारण का हे बघा या पद्धतीने. नंतर आपल्याला त्याच्यावरती डार्क करून घ्यायचं आहे. आता हा पाठीमागचा आकार आहे बाहीचा. हे बघा इथं घेतलं आणि त्याच्या पुढे पण तिथे ना थोडंसं पाव इंच खाली उतरायचं, ते पुढे नंतर मी करून घेईन. आता आपण काय करू, पहिले ना बाही कटिंग करून घेऊ, नंतर आता पुढचा शेप कसा द्यायचा ते मी तुम्हाला दाखवते. आता पुढच्या शेपसाठी किती घ्यायचं अंतर किंवा कसं करायचं ते तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगते. चला आता इथे पहिले ना आपण जशी मार्किंग केली ना तसं इथे मी बाही कटिंग करून घेते. कोणती बाही तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा कटिंग, आणि खूप छान बसते. आता तुम्हाला पुढे मी बाहीची कटिंग पण छोटी मोठी दाखवत जाईल. चला आता इथे बघा हा पहिले पाठीमागचा आकार घेतलेला आहे आपण बाहीचा, तो कटिंग करून घेतला. आता पुढचा आकार कटिंग करायचा आहे आपल्याला, खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवते. आता आपल्याला काय करायचं, इथे बघा आपण ही फिटिंगची लाईन घेतलेली ना, तिथे पण आपण कट मारून घेऊ. हे बघा तुम्हाला बाही पण मी जोडून दाखवणार आहे. इथे पण सेंटर आहे मधला आपला, तो पण तिथे कट मारून घेतला. आता इथे काय केलं बघा, मी हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे परत, आणि आपण स्लीव्हजला पण पाठीमागचाच भाग तयार केलेला आहे. आता इथे लावून दाखवते तुम्हाला. आता जिथे बघा आपण आहे ना ही वरती शोल्डरसाठी इथे मार्किंग केलेली ना अर्धा इंच, तिथं सोडून द्यायचं आहे आपल्याला. तिथे सोडून दिल्यानंतर आपल्याला बाहीचा असा गोल गोल आकार घ्यायचा आहे. हे बघा इथे बघा एकदम व्यवस्थित असं परत दाखवते तुम्हाला. हे बघा अजिबात खालचा किंवा वरचा पेपर कमी जास्त करायचा नाही. हे बघा एकदम कट टू कट बघा खालचा आणि वरचा इथे बघा ही लाईन आलेली आहे फिटिंगची, म्हणजे एकदम बरोबर आपली बाही परफेक्ट अशी तयार झालेली आहे. पुढे मार्जिन पण एकदम बरोबर. आता आपल्याला पुढचा आकार घ्यायचा आहे तर तो कसा घ्यायचा खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवते, लक्ष देऊन बघा फक्त तुम्ही. इथे बघा ही आपली फिटिंग आहे, तिथे मार्किंग करून घेतली. आता काय करायचं आहे आपल्याला, ही बघा ही बाही ना अशी आपल्याला वरचाच फक्त पेपर पकडायचा आहे आणि तो काय करायचा आहे आतमध्ये इथे घ्यायचा आहे. तर तो किती घ्यायचा हे बघा खालचा पेपर आहे ना बाहीचा तो तसा ठेवायचा, फक्त वरचाच उचलायचा आहे. आता खालच्या पेपरवरती आपल्याला 0.75 इंचानी मार्किंग करून घ्यायची. बघा इथे ना इथे बरोबर 0.75 इंच म्हणजे 1 इंचाला पाव इंच कमी. इथे बघा मार्किंग करून घेतली बरोबर तिथे कट टू कट आपल्याला हा वरचा पेपर या पद्धतीने ठेवायचा. बघू शकता खाली पण आपल्याला तसंच पकडायचं आहे. परत एकदा दाखवते हे बघा इथे अशी बाही आहे ना हा वरचा पेपर पकडायचा आणि थोडासा आपल्या साईडला तो वरचा पेपर करून घ्यायचा आणि खालचा पेपर तिथले तिथंच राहून द्यायचा. फक्त 0.75 इंचानी आपल्याला आतमध्ये वरचा पेपर घ्यायचा आहे. आणि इथे बघा ह्या पद्धतीने आता इथे बघू शकता आता हा पुढच्या बाहीचा आकार तयार होतो. आता तुम्हाला दाखवते, मार्किंग करून दाखवते. हे बघा आपल्याला इथे ॲटोमॅटिक आपल्याला इथे ही अशी पुढचा आकार तयार होतो. आता आपल्याला कट करायचा आहे. तर जिथपर्यंत म्हणजे जिथून बाहेर पेपर दिसतोय ना खालचा, हे बघा तिथूनच कटिंग करायची आहे आणि बरोबर फिटिंगच्या तिथं बघा आपलं हे बघा येऊन जातं. खूप सोपी पद्धत आहे. हे बघा कोणती बाही तुम्ही अशीच कटिंग करा. चला आता परत आहे ना वरचा पेपर आहे ना खालच्या पेपरवरती पुढे सरकवून घेतलेला आहे. हे बघा इकडे पण एकदम बरोबर केलं. आता उलट्या साईडनं दाखवते बघा ऑटोमॅटिक इथं आपला पुढचा आकार तयार झालेला आहे. अजिबात कमी जास्त होत नाही आणि खूप छान बाही बसते. हे बघा किंवा असं किती घ्यायचं अर्धा इंच वगैरे आपल्याला शेप देता येत नाही तर अशा पद्धतीने शेप तुम्ही देऊन बघा. आणि ही आपण बाही ना 9 इंचाची लांबीची बाही तयार केलेली आहे. हे बघा आता त्याच्यानंतर आहे ना आणि अपर चेस्टनुसार ही बाहीची कटिंग केलेली आहे. पाठीमागचा भाग आहे ना मी अपर चेस्टनुसार घेतलेला आहे आणि फुल बस्ट आहे 36 इंच. आता याची संपूर्ण मी कटिंग दाखवलेली आहे आणि ह्या पेपर पूर्ण म्हणजे अस्तरवरती कसा ठेवायचा ते पण दाखवणार आहे. आता याच्या पुढचा पण व्हिडिओ तुम्ही बघा. संपूर्ण मी छोट्या छोट्या सर्व ह्या पेपर कटिंग दाखवली, सर्वच दाखवणार आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.